नमस्कार, Maya's Cloud Kitchenमध्ये आज आपण पनीर टिक्का मसाला कसा बनवायचा हे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूयात. आता मी इथे
मॅरिनेशनसाठी इथे एका बाउलमध्ये मोठी कापून घेतलेली शिमला मिरची, मोठे कापून घेतलेले कांदा, मोठा कापून घेतलेला टोमॅटो, टोमॅटोच्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत. यामध्ये मी पनीरचे पीसेस घालून घेतलेले आहेत. आता यामध्ये जिरा पावडर, धना पावडर, चाट मसाला, गरम मसाला, काळे मीठ, मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ. मीठ इथं थोडेच घालायचे कारण आपण काळ्या मिठाचा वापर केलेला आहे. चांगले भाजून घेतलेले बेसन एक दीड चमचा, फ्रेश पुदिन्याची पाने, बारीक चिरून घेतलेली फ्रेश कोथिंबीर, थोडीशी कसुरी मेथी, चार ते पाच चमचे तेल, एक दोन चमचे दही घालून आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. मी याला हातानेच मिक्स करून घेते. हे सर्व आपण भाज्यांना कोट करून घेणार आहे. आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा घालून याला व्यवस्थित मी मिक्स करून घेणार आहे. आता इथं आपलं सर्व मॅरिनेशन करून झालेलं आहे. आता याच्यावरती आपण एक पंधरा मिनिटं झाकण ठेवून घेऊया. आता आपलं मॅरिनेशन करून पंधरा मिनिटं झालेले आहेत. आता इथं आपलं सर्व मॅरिनेशन तयार झालेलं आहे. याच्यामध्ये मी आता सिल्वर फॉइलचे एक वाटी करून त्यामध्ये एक दोन ते तीन थेंब तूप घातलेलं आहे. आता यामध्ये मी फुलवून घेतलेला कोळसा घालून घेतलेला आहे. आता याला आपण स्मोक देऊन घेणार आहे. या पद्धतीनं एक पाच मिनिटं याला आपण असं झाकून ठेवणार आहे.
आता इथं तुम्ही एक पाच मिनिटानंतर बघू शकताय मस्त असा
स्मोक देऊन झालेला आहे. आता याला आपण छान असं गॅसवरती भाजून घेणार आहे. त्यासाठी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. यामध्ये थोडं बटर आणि तूप घालून घेतले. आता इथं आपलं बटर मेल्ट झाले. आता यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं पनीर आणि बाकीच्या ज्या भाज्या आहेत त्याला आपण शॅलो फ्राय करणार आहे. या व्यवस्थित असं दोन्ही साईडनी भाजून घेणार आहे. वरून थोडंसं आपण तूप सोडून घेणार आहे आणि छान असं या पद्धतीनं शॅलो फ्राय करून घ्यायचं. इथं आपल्या सर्व भाज्या पनीर छान शॅलो फ्राय झालेले आहेत. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण मसाला बनवून घेणार आहे. त्यासाठी गॅसवरती मी एक कढई ठेवून त्यामध्ये तेल घालून घेतलेले आहे चार चमचे. आपले तेल गरम झाले, त्यामध्ये जिरे, हिरवी मिरची एक, सुकलेली मिरची एक घालून कांदा, मोठा चिरून घेतलेला टोमॅटो, इथे मी दोन टोमॅटो घेतले चिरून, कोथिंबीरच्या काड्या, काजू घालून याला आपण छान भाजून घेणार आहे. मध्ये चवीप्रमाणे मीठ घालून सर्व भाजून घेऊया आपण याला व्यवस्थित. आता यामध्ये आपण थोडेसे पाणी घालून याला एक उकळी आणणार आहे.
आता इथं आपला मसाला व्यवस्थित असा बॉईल झालेला आहे. आता याला थंड करून घेऊया आणि मिक्सरला छान याची पेस्ट वाटून घेऊया. आता इथं आपण या पद्धतीने मसाला छान बारीक वाटून घेतलेला आहे मिक्सरला. तुम्ही बघू शकताय एकदम गंधासारखा वाटलेला आहे. आता आपण इथं गॅसवरती एक कढई ठेवून घेतली, त्यामध्ये मी तेल घालून घेतलंय. आपलं तेल छान गरम झाले. आता यामध्ये मी पाव चमचा जिरे घालून घेतले. जिरे छान तडतडले की त्यामध्ये बारीक चॉप करून घेतलेला लसूण, बारीक चॉप करून घेतलेला आलं, आता यामध्ये बारीक चॉप केलेली हिरवी मिरची, यामध्येच आपण बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो घालून त्याला छान आपण भाजून घेणार आहे. आता आपण सर्व पावडर मसाले मसाले पिसताना घातलेले आहेत, त्यामुळे ह्यामध्ये मी कोणतेही पावडर मसाले घालणार नाहीत. यामध्ये थोडं मीठ घालणार आहे मी चवीप्रमाणे आणि थोडे लाल तिखट घालून याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. मॅग्नेट केलेलं होतं ना, त्यातला थोडा मसाला राहिलेला आहे, तो मी यामध्ये घालून छान व्यवस्थित भाजून घेणार आहे कांदा टोमॅटो सोबत. त्याने एक वेगळीच टेस्ट येते याला. आता यामध्ये आपण बारीक पिसून घेतलेला मसाला घालून घेऊया. आता याला आपण छान तेल सुटेपर्यंत भाजून घेणार आहे. यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे फ्रेश. आता इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे, एकदम स्मूथ झाली आपली ग्रेव्ही. आता यामध्ये मी एक दोन चमचे बटर घालून घेणार आहे आणि एक दीड चमचा खवा घालून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बटरमुळे याला रिचनेस पण आहे, तो एकदम खूप सुंदर दिसते आपली डिश, चवीलाही एकदम टेस्टी लागते. आपली ग्रेव्ही इथं एकदम मस्त झालेली आहे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया एक पाच मिनिटं आणि छान शिजवून घेऊया. आता एक पाच मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण काढून बघूया. इथे तुम्ही बघू शकताय किती सुंदर झाली आपली ग्रेव्ही. त्याचा स्वाद तर एवढा मस्त यायला लागलेला आहे, घमघमाट सुटलेला आहे, खूप छान झाले. मी यामध्ये तीन ते चार चमचे फ्रेश क्रीम घालून घेते. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण शॅलो फ्राय करून घेतलेले जे भाज्या आणि पनीर आहे ते घालून घेऊया. व्यवस्थित असं याला मिक्स करून घेऊया. आता याच्यावर आपण एक दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून घेणार आहे आणि बारीक गॅसवरती याला छान शिजवून घेणार आहे. आता इथं एक दोन मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण काढून बघूया. इथं तुम्ही बघू शकताय इथं पनीर टिक्का मसाला आपला एकदम तयार आहे. तुम्ही बघू शकताय किती स्मूथ आणि छान झालेला आहे. बटरमुळे त्याला एक थिकनेस आलेला आहे. आता आपण याला एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. पनीर टिक्का मसाला तयार झालेला आहे. किती सुंदर दिसतोय, खाण्यासाठी एकदम तयार आहे. बघितलं की तोंडाला एकदम पाणी सुटतंय. अगदी कमी साहित्यात घरच्या घरी बनवलेला आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की बनवून बघा. आणि आपल्या चॅनेलला जर सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओंसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.